तर हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा. हे Plant मी दोन महिन्यांपूर्वी लावले होते, त्याला आता भरपूर फुले आलेली आहेत. हे परमनंट Plant आहेत. भरपूर जणांचे कमेंट असतात की हे खराब होते, तर हे कटिंग सुद्धा ग्रो करतात.
घरी बॉक्समध्ये तिथे डब्बा आहे ना, त्याच्यात
एक Plant पासून तुम्ही भरपूर Plant तयार करू शकतात.
तिथे त्याचा डब्बा आहे पाय ना, पाहिजे घाल ना.
पाणी याला खूप कमी प्रमाणात द्या, जेव्हा गरज असेल तेव्हाच द्या. त्याची माती जर सुकली असेल तेव्हाच पाणी द्या.
तिथे तो बॉक्स पाहिजे.
तर आपण Plant साठी कुठली माती तयार करायची किंवा कशी माती तयार करायची ते बघू. यासाठी लीफ कंपोस्ट, नीमखली, गार्डन माती, वाळू, कॅल्शियम पावडर हे सर्व एकत्र करून माती तयार करा. त्यामध्ये कलांचू Plant लावा. तर तुम्ही कन कटिंगपासून ग्रो केलेले आहे तर मातीमध्ये लावा, पण तुम्ही नर्सरीमधून Plant आणले आहे तर माती थोडी काढून टाका मग लावा, कारण त्यामध्ये कुठली माती लावलेली असते आपल्यालाही माहीत नसतं आणि त्यामुळे आपले Plant खराब होऊ शकते आणि त्याच्या मुळांना काही प्रॉब्लेम होणार नाही इथपर्यंतच माती काढा.
तिथं बॉक्समध्ये तिथेच पाय ना, पर्स खाली.
त्यानंतर तुम्ही हे Plant इनडोअर किंवा आउटडोअर कसे ठेवायचे, तर हे Plant इनडोअर ठेवू नका.
है ना? लोक नेकलेस.
जास्त ऊन मिळाले तर त्याची पानं थोडीशी पिवळसर किंवा खराब होऊ शकतात. जसे आता हे बघा, याचे उन्हाळा आपला जास्त आहे तर पाने थोडी थोडी खराब व्हायला लागली आहे गरमीमुळे. त्यानंतर तुम्ही फर्टिलायझर कोणते द्यायचे, तर फर्टिलायझर म्हणून तुम्ही नीमखलीचा वापर करू शकता, त्यामुळे चांगली ग्रोथ होते आणि फुले पण भरपूर येतात. तर तुम्ही वीस ते पंचवीस दिवसांनी किंवा महिन्यातून एकदा एक चमचा प्रमाण घेऊन तुम्ही हे देऊ शकता. हे Plant खूप फास्ट ग्रोईंग करत नाहीत, म्हणून त्याच्या मुळांची चांगली काळजी घ्या. त्यासाठी तुम्ही बोनविल टाकू शकता. कॅल्शियमसाठी झाडाला फायदा होतो. बोनविलपासून कॅल्शियमचे प्रमाण मिळते. कॅल्शियममुळे भरपूर फुले येतात आणि चांगलेही ग्रो करतात. ग्रोथसाठी नायट्रोजन व फुले येण्यासाठी पोटॅशियमचे प्रमाण मिळेल असे कुठलेही खत तुम्ही टाकू शकता किंवा देऊ शकता. कलांचू फुले एक महिना तरी सुकत नाहीत. तर तुम्हाला जर हे Plant कटिंग पासून ग्रो करायचे असेल तर कटिंग उन्हाळ्यात लावा. समर सीझन कटिंगसाठी बेस्ट आहेत. आणि मी हे एक महिन्यापूर्वी माझे कटिंग लावले होते, ते तर आता छान ग्रो करत आहेत. तर तुम्ही बघू शकता एक नवीन नवीन पाने पण त्याला येत आहेत आणि मुळा पण छान ग्रो झालेल्या आहेत.
तर चला, माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर कुठला प्रॉब्लेम असेल कलांचू प्लांटसाठी तर नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग बाय. पाम एक सुंदर ब्युटिफुल इंडोर Plant आहे. जिथे ठेवले तिथे ऑक्सिजन लेवल एकदम व्यवस्थित राहते. एरिका पाम ही खूप सेन्सिटिव्ह Plant आहे. थोड्या थोड्या कारणाने पाने पिवळी होतात आणि आपल्याला पण समजत नाही की हे का खराब होत आहे किंवा याची पाने पिवळी का होत आहे. तर चला, ओम साईराम, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एरिका पाम विषयी किंवा एरिका पामच्या Plant विषयी काळजी कशी घ्यायची, कुठलं फर्टिलायझर द्यायचं, माती कशी माती कशी वापरायची, फर्टिलायझर कोणते द्यायचे, पाणी कसे द्यायचे, इंडोर ठेवायचे की आउटडोर ठेवायचे. तर ओम साईराम, तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज आपण कलांचू Plant विषयी बोलणार आहोत. तर हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा. हे Plant मी दोन महिन्यांपूर्वी लावले होते, त्याला आता भरपूर फुले आलेली आहेत. हे परमनंट Plant आहेत. भरपूर जणांचे कमेंट असतात की हे खराब होते, तर हे कटिंग सुद्धा ग्रो करतात. एक Plant पासून तुम्ही भरपूर Plant तयार करू शकतात. पाणी याला खूप कमी प्रमाणात द्या, जेव्हा गरज असेल तेव्हाच द्या. त्याची माती जर सुकली असेल तेव्हाच पाणी द्या. तर आपण प्लांटसाठी कुठली माती तयार करायची किंवा कशी माती तयार करायची ते बघू. यासाठी लीफ कंपोस्ट, नीमखली, गार्डन माती, वाळू, कॅल्शियम पावडर हे सर्व एकत्र करून माती तयार करा. त्यामध्ये कलांचू Plant लावा. तर तुम्ही कन कटिंगपासून ग्रो केलेले आहे तर मातीमध्ये लावा, पण तुम्ही नर्सरीमधून Plant आणले आहे तर माती थोडी काढून टाका, मग लावा, कारण त्यामध्ये कुठली माती लावलेली असते आपल्यालाही माहीत नसतं आणि त्यामुळे आपले Plant खराब होऊ शकते आणि त्याच्या मुळांना काही प्रॉब्लेम होणार नाही इथपर्यंतच माती काढा. त्यानंतर तुम्ही हे Plant इंडोर किंवा आउटडोअर कसे ठेवायचे, तर हे Plant इंडोर ठेवू नका. इंडोर ठेवले तर याचे पानं वगैरे खराब होतात किंवा याला एवढे भरघोस फुलं येत नाहीत. पण आउटडोअर जरी ठेवले तरी त्याला जास्त सूर्यप्रकाशाची गरज नाही, म्हणजेच तुम्ही सेमी एरियामध्ये ठेवा. इनडायरेक्ट सनलाईट पाहिजे आहे. जास्त ऊन मिळाले तर त्याची पानं थोडीशी पिवळसर किंवा खराब होऊ शकतात. जसे आता हे बघा, याचे उन्हाळा आपला जास्त आहे तर पाने थोडी थोडी खराब व्हायला लागली आहे गरमीमुळे. त्यानंतर तुम्ही फर्टिलायझर कोणते द्यायचे, तर फर्टिलायझर म्हणून तुम्ही नीमखलीचा वापर करू शकता, त्यामुळे चांगली ग्रोथ होते आणि फुले पण भरपूर येतात. तर तुम्ही वीस ते पंचवीस दिवसांनी किंवा महिन्यातून एकदा एक चमचा प्रमाण घेऊन तुम्ही हे देऊ शकता. हे Plant खूप फास्ट ग्रोईंग करत नाहीत, म्हणून त्याच्या मुळांची चांगली काळजी घ्या. त्यासाठी तुम्ही बोनविल टाकू शकता. कॅल्शियमसाठी झाडाला फायदा होतो. बोनविल पासून कॅल्शियमचे प्रमाण मिळते. कॅल्शियममुळे भरपूर फुले येतात आणि चांगलेही ग्रो करतात. ग्रोथसाठी नायट्रोजन व फुले येण्यासाठी पोटॅशियमचे प्रमाण मिळेल असे कुठलेही खत तुम्ही टाकू शकता किंवा देऊ शकता. कलांचू फुले एक महिना तरी सुकत नाहीत. तर तुम्हाला जर हे Plant कटिंग पासून ग्रो करायचे असेल तर कटिंग उन्हाळ्यात लावा. समर सीझन कटिंगसाठी बेस्ट आहेत. आणि मी हे एक महिन्यापूर्वी माझे कटिंग लावले होते, ते तर आता छान ग्रो करत आहेत. तर तुम्ही बघू शकता एक नवीन नवीन पाने पण त्याला येत आहेत आणि मुळ्या पण छान ग्रो झालेल्या आहेत. तर चला, माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर कुठला प्रॉब्लेम असेल कलांचू Plantसाठी तर नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग बाय. एरिका पाम एक सुंदर ब्युटिफुल इंडोर Plant आहे. जिथे ठेवले तिथे ऑक्सिजन लेवल एकदम व्यवस्थित राहते. एरिका पाम हे खूप सेन्स सेन्सिटिव्ह Plant आहे. थोड्या थोड्या कारणाने पाने पिवळी होतात आणि आपल्याला पण समजत नाहीत की हे का खराब होत आहे किंवा याची पाने पिवळी का होत आहेत. तर चला, ओम साईराम. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एरिका पाम विषयी किंवा एरिका पामच्या Plant विषयी काळजी कशी घ्यायची, कुठलं फर्टिलायझर द्यायचं, माती कशी द्यायची, कुठेही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. एरिका पाम वेगवेगळ्या हाईट्समध्ये किंवा वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये असतात. एरिका पाम हे दोन फूट असते. कधी कधी एरिका पाम चार फूट पाच फूट उंचीचे पण आहेत. भरपूर वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आहे. छोट्या उंचीचे एरिका पाम तुम्ही टेबलवर पण ठेवू शकता आणि मोठ्या उंचीचे तुम्ही इंडोर पण ठेवू शकता किंवा आपल्या बाल्कनीत पण ठेवू शकता. एरिका पाम ला तुम्ही बियांपासून पण उगवू शकता, ज्या बिया ऑनलाईन मिळतात, पण हे खूप उशिरा ग्रो करतात, म्हणजे उगवण्यासाठी खूप वेळ लावतात. दोन तीन महिने उगवण्यात वेळ वाया जातो आणि आपल्याकडे उशिरा Plant तयार होते आणि उगवल्यानंतर पण हे व्यवस्थित सुदृढ Plant तयार होईल याची काही गॅरंटी नाही. आणखीन एक प्रकार आहे ज्याने आपण एरिका पाम आपल्याकडे तयार करू शकतो.
जसे की हे मुळांपासून नवनवीन झाडे इथे तयार झाले आहे, तुम्ही बघू शकता. हे मुळांपासून वेगळे करून एक नवीन Plant तुम्ही तयार करू शकता. ते कुणाकडून आपल्या जवळच्या व्यक्तीकडून पण घेऊ शकता किंवा तुमच्याकडे एक आहे तर तुम्ही अजून वेगवेगळे त्याचे भरपूर Plant तयार करू शकता. तर अजून एक आहे, जर तुमच्याकडे एरिका पाम हे प्लांटच नसेल किंवा जवळपास कुणाकडेही नसेल तर तुम्ही त्याला नर्सरीतून पण घेऊ शकता. नर्सरीतून घेताना ते चांगले ग्रो झालेले Plant खरेदी करा, पण पाने पिवळी झालेली असेल तर ते घेऊ नका, कारण नर्सरीमधील आपल्याला सांगतात की तुम्हाला मी ते व्यवस्थित साफ करून देतो, पण माती कशी वापरायची, फर्टिलायझर कोणते द्यायचे, पाणी कसे द्यायचे, इंडोर ठेवायचे की आउटडोर ठेवायचे. तर ओम साईराम, तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज आपण कलांचू Plant विषयी बोलणार आहोत. तर हा व्हिडिओ कुठेही स्क्रिप्ट आलेले आहेत, हे परमनंट Plant आहेत. भरपूर जणांचे कमेंट असतात की हे खराब होते, तर हे कटिंग सुद्धा ग्रो करतात. एक Plant पासून तुम्ही भरपूर Plant तयार करू शकतात. पाणी याला खूप कमी प्रमाणात द्या, जेव्हा गरज असेल तेव्हाच द्या. त्याची माती जर सुकली असेल तेव्हाच पाणी द्या. तर आपण प्लांटसाठी कुठली माती तयार करायची किंवा कशी माती तयार करायची ते बघू. यासाठी लीफ कंपोस्ट, नीमखली, गार्डन माती, वाळू, कॅल्शियम पावडर हे सर्व एकत्र करून माती तयार करा. त्यामध्ये कलांचू Plant लावा. तर तुम्ही कन कटिंगपासून ग्रो केलेले आहे तर मातीमध्ये लावा, पण तुम्ही नर्सरीमधून Plant आणले आहे तर माती थोडी काढून टाका मग लावा, कारण त्यामध्ये कुठली माती लावलेली असते आपल्यालाही माहीत नसतं आणि त्यामुळे आपले Plant खराब होऊ शकते आणि त्याच्या मुळांना काही प्रॉब्लेम होणार नाही इथपर्यंतच माती काढा. त्यानंतर तुम्ही हे Plant इंडोर किंवा आउटडोअर कसे ठेवायचे, तर हे Plant इंडोर ठेवू नका. इंडोर ठेवले तर याचे पानं वगैरे खराब होतात किंवा याला एवढे भरघोस फुलं येत नाहीत. पण आउटडोअर जरी ठेवले तरी त्याला जास्त सूर्यप्रकाशाची गरज नाही, म्हणजेच तुम्ही सेमी एरियामध्ये ठेवा. इनडायरेक्ट सनलाईट पाहिजे आहेत. जास्त ऊन मिळाले तर त्याची पानं थोडीशी पिवळसर किंवा खराब होऊ शकतात. जसे आता हे बघा, याचे उन्हाळा आपला जास्त आहे तर पाने थोडी थोडी खराब व्हायला लागली आहे गरमीमुळे. त्यानंतर तुम्ही फर्टिलायझर कोणते द्यायचे, तर फर्टिलायझर म्हणून तुम्ही नीमखलीचा वापर करू शकता. त्यामुळे चांगली ग्रोथ होते आणि फुले पण भरपूर येतात. तर तुम्ही वीस ते पंचवीस दिवसांनी किंवा महिन्यातून एकदा एक चमचा प्रमाण घेऊन तुम्ही हे देऊ शकता.
हा
हे Plant खूप फास्ट ग्रोईंग करत नाहीत, म्हणून त्याच्या मुळांची चांगली काळजी घ्या.
हा म्हणजे
त्यासाठी तुम्ही बोनविल टाकू शकता.
कुठं कुठं आली?
कॅल्शियमसाठी झाडाला फायदा होतो. बोनविल पासून कॅल्शियमचे प्रमाण मिळते.
हा चल.
कॅल्शियममुळे भरपूर फुले येतात आणि चांगलेही ग्रो करतात. ग्रोथसाठी नायट्रोजन व फुले येण्यासाठी पोटॅशियमचे प्रमाण मिळेल असे कुठलेही खत तुम्ही टाकू शकता किंवा देऊ शकता. कलांचू फुले एक महिना तरी सुकत नाहीत. तर तुम्हाला जर हे Plant कटिंग पासून ग्रो करायचे असेल तर कटिंग उन्हाळ्यात लावा. समर सीझन कटिंगसाठी बेस्ट आहेत. आणि मी हे एक महिन्यापूर्वी माझे कटिंग लावले होते, ते तर आता छान ग्रो करत आहेत. तर तुम्ही बघू शकता, एक नवीन नवीन पाने पण त्याला येत आहेत आणि मुळा पण छान ग्रो झालेल्या आहेत. तर चला, माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर कुठला प्रॉब्लेम असेल कलांचू Plantसाठी तर नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग बाय. आज व्हिडिओमध्ये क्रॅसुला ओवाटा Plantची उन्हाळ्यात काळजी कशी घ्यायची, माती.